श्री स्वामी समर्थ. तूळ जून तीस ते सहा जुलै साप्ताहिक राशिभविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तूळ राशीला येणारा आठवडा कसा असेल? या आठवड्यात कोणत्या संधी आणि आव्हाने समोर येतील? कोणत्या गोष्टीत संतुलन राखणे गरजेचे आहे? गृहस्थिती तुमच्यासाठी कशी असेल? आर्थिक, सामाजिक, व्यावसायिक, वैयक्तिक आणि आरोग्य या क्षेत्रात कोणते परिणाम मिळतील हे सविस्तर जाणून घेणार आहोत. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात थोडे कमजोर असेल. तुम्हाला झोपेची तक्रार, थकवा, डोकेदुखी असे किरकोळ त्रास जाणवू शकतात. तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी पडू शकते, त्यामुळे आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. आठवड्याच्या मध्यानंतर तुमची ऊर्जा आणि उत्साह वाढेल. यामुळे तुमच्या आरोग्यात सुधारणा दिसून येईल. तुम्ही आरोग्य जपण्यासाठी शक्य तितका आराम करावा. स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. आहारात बदल करून पहा. संतुलित आहार आणि नियमित व्यायाम तुमचे आरोग्य सुधारण्यास लाभदायक ठरेल. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात कुटुंबासोबत चांगला वेळ घालवता येईल. त्यामुळे तुमच्या कुटुंबात सुख शांती असेल. घरात एखादा धार्मिक कार्यक्रम किंवा आनंदोत्सव साजरा केला जाईल. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहील. भावंडांशी संवाद वाढवा. घरात तुमच्या शब्दाला मान मिळेल. तसेच सामाजिक क्षेत्रातही तुमचा मान सन्मान वाढेल. मित्रांमध्ये तुमचा दबदबा राहील. तुम्ही सामाजिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. यामुळे मानसिक समाधान लाभेल. व्यवसाय आणि करिअर. तूळ राशीच्या व्यावसायिकांना या आठवड्यात चांगला लाभ मिळेल. ज्या व्यक्ती संगीत, कला, सौंदर्य, कायदा, डिझाईन, लेखन व सामाजिक कार्याशी संबंधित कार्य करतात त्यांना चांगले यश मिळेल. व्यावसायिकांनी नवीन व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासून पाहावीत. तुम्ही ठाम निर्णय घ्या. तूळ राशीच्या नोकरदारांना या आठवड्यात नवीन संधी प्राप्त होतील. जुन्या अडचणी दूर होतील. वरिष्ठांकडून मदत मिळू शकते. तुम्ही काही नवीन प्रोजेक्ट सुरू करण्याचा विचार कराल, त्यासाठी हा आठवडा शुभ असेल. कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडथळ्यांवर यशस्वीरित्या मात कराल. कामाच्या ठिकाणी घाई करून चालणार नाही. काही गोष्टी संयमाने हाताळाव्या लागतील. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती चांगली राहील. या आठवड्यात सुरुवातीला काही खर्च समोर येऊ शकतात, पण आठवड्याच्या मध्यांतर दिवस लाभदायक ठरतील. तुम्हाला अचानक धनलाभ मिळू शकतो. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तसेच तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील.
गुंतवणूक करताना योग्य सल्ला घ्या. भावनिक होऊन निर्णय घेणे टाळा. शेअर बाजार किंवा नवीन व्यवसायात गुंतवणूक करताना योग्य रणनीती वापरा. वाहन किंवा घर खरेदीच्या योजना सध्या पुढे ढकलव्यात. या आठवड्यात पैशाचे योग्य व्यवस्थापन करा. आर्थिक नियोजनावर अधिक भर द्या. यामुळे आर्थिक स्थितीत आणखी सुधारणा दिसून येईल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा यश देणार असेल. तुम्हाला या आठवड्यात अभ्यास एकाग्रतेने करता येईल. परदेशी शिक्षणाची इच्छा पूर्ण होऊ शकते. स्पर्धा परीक्षेत भाग घेणाऱ्यांनी मनापासून तयारी करावी. चांगले यश मिळवता येईल. तसेच शिक्षणाविषयी कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा. पालकांचे व शिक्षकांचे मार्गदर्शन योग्य दिशा दाखवेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा चांगला जाईल. तुमच्या नात्यात आकर्षण वाढेल. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुमच्या प्रेमाच्या नात्यात शांतता आणि संतुलन राहील. एकटे असणाऱ्यांना किंवा अविवाहितांना नवीन ओळखीतून प्रेमाची सुरुवात होऊ शकते. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराशी प्रामाणिक राहा. संवादात पारदर्शकता ठेवा. जोडीदारासोबत अधिक वेळ घालवल्यास संबंध गोड होतील. वैवाहिक जीवनात एकमेकांवर विश्वास ठेवा, तुमचे नाते मजबूत होईल. तुम्हाला या आठवड्यात उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा अनुकूल असेल. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास टिकून राहील. तुम्हाला परिस्थिती अनुकूल असेल. तुम्ही अडचणींवर मात करू शकाल. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. तुम्ही या आठवड्यात संयम, सकारात्मक विचार आणि शिस्त यामुळे तुमचे लक्ष्य गाठू शकाल. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा तुमच्या यशात महत्त्वाचा वाटेल. धन्यवाद.